आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पेठ रोडवरील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कार्यशाळेच्या आवारात रविवारी दुपारी आग लागल्याने तब्बल 9 रिक्षा व 2 चाकी, 4 चाकी असे 11 वाहने जळून खाक झाली आहे. या घटनेनंतर चांगलीच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरात सातत्याने आग लागण्याच्या घटना घडत आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. पेठ रोडवरील ST कार्यशाळेतील आग शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पंचवटी अग्निशामक दलाच्या 2 बंबाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्यात आली. RTO कडून कारवाई करण्यात आलेली वाहने या आगीत जळून खाक झाली आहेत. पेठ रोडवरील घटनेत जळालेल्या 9 रिक्षा, एक टेम्पो ट्रॅव्हलर आणि एक स्विफ्ट डिझायर अशी 11 वाहने नाशिक RTOने विविध गुन्ह्यात जप्त केल्याची माहिती पुढे येत आहे. पेठ रोड परिसरात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची विभागीय कार्यशाळा असून कार्यशाळेच्या मोकळ्या जागेत RTO कारवाई करण्यात आलेली वाहने लावली जातात. रविवारी दुपारी कार्यशाळेच्या आवारात गवतात उभ्या असलेल्या वाहनाच्या ठिकाणी धूर निघू लागला आणि काही वेळातच या ठिकाणावरील झाडाचा पालापाचोळा पेटल्याने वाहन आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. ही आग कार्यशाळेच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी अग्निशामक दलाला माहिती कळवली. घटनेनंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत 2 पाण्याच्या बंबाच्या सहाय्याने आग विझवण्यात आली. यावेळी पंचवटी अग्निशामक दल प्रभारी केंद्र प्रमुख संजय कानडे, संतोष मेहेंदरे, मनोहर गायकवाड, विजय शिंदे, विजय पाटील व अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते.